जय स्वामी समर्थ.
ताई, आपल्याला नाव सांगायचंय?
नाही.
कुठे राहता?
धुळ्याला.
धुळ्याला. बरं, का अनुभव आप- आला आपल्याला? अनुभव शेअर करताय ना?
म्हणजे माझे मिस्टर आहे ना दवाखान्यात ॲडमिट होते. मी दादांना फोन केला, म्हटलं अशी अशी तब्येत आहे, सिरियस कंडिशन आहे. डॉक्टरांनी नाही सांगून दिलं होतं.
कशासाठी ताई, कशासाठी ॲडमिट होते?
म्हणजे त्यांना लिव्हरचा प्रॉब्लेम होता आणि कावीळ कावीळ लास्ट स्टेजला पोहोचून गेला होता.
हं.
ते कावीळमुळे लिव्हर डॅमेज, म्हणजे लिव्हरला जास्त सुजन येऊन गेली होती.
बर बर.
हां, आणि थोडंसं ड्रिंकचा पण प्रॉब्लेम होता.
मग मग दादानी काय सेवा, कुठल्या दादानी सेवा दिली तुम्हाला?
सेवा सांग अजितदादांनी हनुमंताची सेवा करायची सांगितली त्यांनी. मग आम्ही तिथं हॉस्पिटलजवळ हनुमंताचं मंदिर आहे, तिथं जाऊन सेवा केली.
बर बर. हां हां.
तर दादांनी सांगितलं होतं आठ दिवसात म्हणजे
बर. ते मिस्टर दवाखान्यात असताना तुम्ही सेवा चालू केला.
हां, दवाखान्यात असताना आम्ही हॉस्पिटलला जवळ द मंदिर आहे तिथं जायचो संध्याकाळी.
बर बर.
आणि मग दादांनी सांगितलं होतं की चार पाच दिवसात ते चांगले होऊन जातील आणि घरी जातील.
बर. हां.
आम्हाला दहा दिव आम्ही दहा दिवसात घरी येऊन गेलो. म्हणजे डॉक्टरांनी नाही सांगून दिलं होतं, म्हणजे आम्ही गॅरंटी नाही घेत बुवा असं.
काय सांगताय? डॉक्टर असं बोलले होते तुम्हाला?
त्यांची बी हो, म्हणजे बी पी पण लो होऊन गेली होती त्यांची आणि म्हणजे कंडिशनच बेकार होती.
बर.
धुळ्याच्या डॉक्टरांनी नाही सांगून दिलं होतं.
मला सांगा, दादानी कोणती सेवा दिली ताई तुम्हाला?
हनुमंताचे मंत्र दिले होते.
हां, कोणते सांगा ना.
ओम हनुमंताय सर्व रोग निवाराय नमो नमः.
आणि कोणती दिली?
तेच दिले होते, हनुमंताचा तोच दिला होता.
एकच सेवा दिली.
आणि स्वामी समर्थाचा जप दिला होता.
हां.
असं हे जप चालू ठेवायला सांगितलं होतं आणि तारक मंत्र.
बर. किती दिवसात फरक पडला ताई?
ते चार पाच दिवसात फरक पडला. दादांनी सांगितलं होतं चार पाच दिवसात फरक पडेल, पण मग त्यांनी पूर्ण ट्रीटमेंट केली तर आम्हाला दहा दिवसात डिस्चार्ज भेटला.
आणि ते बर बर बर. छान छान, किती छान ताई. म्हणजे डॉक्टर हल्ली सगळ्यांना शेवटच सांगतात, पण दादांच्या तोडग्याने तुम्हाला खूप चांगला फरक पडला ताई.
हम्म, हम्म.
अगदी कौतुकास्पद आहे.
हो हो, आम्हाला महिना सांगितला होता डॉक्टरांनी, पण स्वामी समर्थाची कृपा आणि दादाच्या कृपेमुळे आम्हाला दहा दिवसात डिस्चार्ज भेटून गेला.
किती छान ताई, किती छान. म्हणजे तुमचा संसार टिकला म्हणायचा दादांच्या सेवेमुळे, आणि सौभाग्य टिकलं महत्वाचं म्हणजे.
हो हो, बरोबर आहे. हो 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 हो,
बरोबर आहे ना? मग आता तुम्हाला कसं वाटतं ताई?
एकदम छान. एक संकटातून बाहेर पडल्यासारखं वाटतं.
संकटातून बाहेर पडला ना? बरं, मला सांगा, दादांच्या तोडग्यामध्ये ताकद आहे?
भरपूर.
तुम्हाला चांगलाच अनुभव आला ताई. इतर महिला सेवेकरी आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल ताई?
त्यांनी पण दादांची कृपा करू कृपा घ्यावी आणि दादांच्या इच्छानुसार चालावं, त्यांना पण अनुभव येईल.
ठीक ठीक ठीक. धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ठीक आहे, अनुभव शेअर करतो ताई आम्ही तुमचा यूट्यूबला.
मी तो दोन तीन दिवसापासून कॉल करत होती, पण कॉलच स्वीकारला गेला नाही.
कुणाला लावत होता कॉल?
दादांनाच लावत होती मी डायरेक्ट मी, कारण दादांनाच कॉल केला होता.
हां हां, दादा जरा बंद असतील हो. हो हो हो.
हा, दादांनाच कॉल केला होता मी हॉस्पिटलमधून, पण दादांनाच कॉल केला होता.
नाही, तुम्हाला ना अनुभव शेअर करायला ग्रुपवर नंबर टाकतात की दादा.
हा, नाही म्हणजे माझा प्रॉब्लेमच म्हणजे आम्हाला काही कळतच नव्हतं, अशी कंडिशन होती ना, त्याच्यामुळे.
हां हां, हो हो, बरोबर आहे. मानसिक स्थिती ठीक नव्हती, बरोबर आहे. ठीक आहे ताई, धन्यवाद.
हां हां.
अनुभव शेअर करतो आम्ही आज किंवा उद्या येईल.
हो, चालेल चालेल.
हां, ठीक आहे, ठीक हो.